हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि आम्ही सगळे मंडळी चाललो आहोत. कुठे चाललो आहे आपण?
गलतेश्वर.
हां, तर आम्ही चाललो आहोत गळतेश्वरला. आज ना आता आपण काय करायचं माहिती आहे का, एक स्वतःला काय करायचं फ्युचरमध्ये ते सांगायचं आणि दुसरं म्हणजे एक असा प्रसंग सांगायचा तो तुम्ही कधीच विसरू शकणार नाही, असा चांगला आणि वाईट. वाईट नसेल तर चांगला तरी सांगायचं. हां, ओके. पहिली सुरुवात कोणापासून करायची?
थांबा जरा मामी, मला आठवायला लागेल तसं माझ्यापासून लागेल.
ओके, दर्पणपासून सुरुवात करायची आणि दर्पणला थोडं आठवावं लागणार आहे.
हा, सर्वांनी आठवण.
तर तोपर्यंत आपला सगळ्यात मोठा भाऊ राया स्वरूप सांगणार आहे की काय आहे फ्युचरमध्ये करायचं आहे त्याला, आणि प्लस त्याच्या आयुष्यातला चांगला आणि वाईट प्रसंग असं आहे, दोन्ही सांगणार आहे. चला बिग ब्रदर, स्टार्ट करायचा.
हो.
हां, चला आता स्वरूप सांगणार आहे.
मला मोठा होऊन क्रिकेटर बनायचं आहे आणि माझ्या मम्मी बाबांना खुश ठेवायचं आहे आणि त्यांना कुठली अडचण नको येऊ असा मग प्रयत्न करीन.
हां. हां.
आणि मग 2 वर्षाआधी बाबांना ना डेंग्यू झालेला, तर तेव्हा माझी एक्झाम पण चालू होती.
हां. हां.
हां, तर तो एक वाईट प्रसंग होता माझ्यासाठी, कारण मी घरी नव्हतो, तर एकटाच राहत होतो.
हां.
म्हणजे मम्मी जायची हॉस्पिटलमध्ये सकाळीच आणि नंतर संध्याकाळी यायची ती.
हां. ओके. आणि चांगला?
चांगला चांगला असं एवढा पण नाही, पण मला पण नाही आठवत.
चांगले प्रसंग किती असतात आपल्या आयुष्यात,
ते तर मला आठवत नाही.
फक्त ते आपल्या लक्षात नाही राहत.
हा, वाईट प्रसंग लक्षात राहतात.
हम्म.
दरवेळेस होतं. आठवायला लागेल मला पण.
बाबा काय गिफ्ट दिल्यावर?
हा, बाबांनी मला एकदा बॅट गिफ्ट केलेली ती.
हां, ते ओके. आता स्वरूप दादाचं झालेलं आहे सांगून. स्वरूप दादाला क्रिकेटर व्हायचं आहे. आता वेळ आहे दर्पण दादाची. हां, दर्पण सांगणार आहे.
हां, दर्पण सांग.
बोल याच्यात.
मला मोठं होऊन IPS बनायचं आहे.
हां.
हा एक असा प्रसंग आहे तो म्हणजे मला मामाने जेव्हा दिवाळीला बॅट दिलेली ना, तो प्रसंग मी विसरू शकत नाही.
हां. ओके. दर्पण दादाला IPS officer व्हायचं आहे. आता दिशांत दादा.
मला मोठं होणार
इकडे इकडे याच्यात बघ आता.
हां.
मला मोठं होऊन सोल्जर बनायचं आहे.
हां. सोल्जर बनायचं. अरे वा, छान छान छान. आणि चांगला प्रसंग?
मी स्कॉलरशिपमध्ये चांगल्या मार्काने पास झाले.
अरे वा, छान छान. आणि वाईट काय सांगायचं आहे? नाही. आणि रुईश, तुला
काय नाही.
तुला काय व्हायचंय?
तुला मोठं होऊन काय बनायचं आहे?
रुईश, त्या दिवशी मी तुला सांगितलेलं तू मोठं होऊन काय बनणार आहेस.
नाही, तू ठरव तुला काय व्हायचं असं तू काय विचार केलायस?
नाही, त्याला दोन ऑप्शन दिलेले.
हां, आठव बरं.
तुला रोड बनवायचं होतं ना?
रक्षण रक्षण रक्षण.
काय म्हणायचंय? काय व्हायचंय? ट्रक्शन म्हणजे काय असतं बाळा?
कन्स्ट्रक्शन.
रक्षण.
कंस्ट्रक्शन करायचंय असं.
सिव्हिल इंजिनियर.
कॉन्ट्रॅक्टर होणार आहे.
कॉन्ट्रॅक्टर, हा.
चालेल, सगळे कॉन्ट्रॅक्ट तुलाच. हां, ओके.
रुईश, आमच्या घरांचे कॉन्ट्रॅक्ट.
तुम्हाला कोणताही कॉन्ट्रॅक्ट वगैरे द्यायचे असतील घराचे, हां, तर रुमीशी संपर्क साधू शकता तुम्ही.
रुईशशी संपर्क साधावा.
अजून तो शिकतोय काय रे?
हां. आणि रुमी, तुला सगळ्यात जास्त काय आवडलेलं आतापर्यंत? आतापर्यंत तुला सगळ्यात जास्त आवडलेला क्षण कोणता? म्हणजे आवडलेलं कोणती गोष्ट आवडली तुला?
म्हणजे तुला ती म्हणजे तो मोमेंट तुला खूप जास्त आवडतो.
काय आवडतं सगळ्यात जास्त? असं स्विमिंग करायला आवडतं.
हा.
ओके.
आता आपण स्विमिंग करायला चाललोय.
आता आपण स्विमिंग करायला चाललेलो आहे.
अजून एक मोमेंट ऍड झाला त्याच्यामध्ये.
हां, तर आता माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना काय काय बनायचं आहे तो व्हिडिओ हे झालेला आहे.
आता एक मिनिट.
अरे
रमया वतावया रमया वतावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, बतावया रमया बतावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल
10 किलोमीटर आहे गलतेश्वर. नाही.
बाबू नीट बस ना मांडीवर.
तुझको दिया, तुझको दिया, य य नाही.
यशोदा
झालं गाणं.
यमुनेच्या तीरी काला पाहिला,
पहिला हरी ओ यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, काना वाजवितो, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काला पाहिला हरी काना वाजवितो, काना वाजवी
यशोदा बोले बाळकृष्ण हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी काना पलंगावरी ओ, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली हो बावरी. नवाजवी बासरी काना वाजवी बासरी.
रवरून येतो, चिंता नाही. रवरून येतो मला आठवला.
ना
त्यांच्यावर आलाय हा रे.
हा माहित आहे ना तिशान येतो.
हा, येतो येतो.
रुक जा ओ जाने वाले रुक जा, आदमी बुरा नहीं मैं दिल का क.
कबूतर जा जा जा.
ए नाही, जा जा
थांब, मी बोलतो,
हा
असं आहे पहिली सुरुवात आहे, क नाही.
मी बोलू का?
हा
हा बोल.
की जो केसरी के लाल का छोटा सा त्या पुढचा नाही राम देना जय सिया
के लाल मेरा छोटा सा ये काम मेरी राह देना जय सिया मेरे
राम.
मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
राम से कह देना जय
मग आता बोला.
सांगता येईल पुढे. आणि आम्ही आलोय आणि रविवार असल्यामुळे इथे गर्दी आहे.
आज रविवार आहे.
मग काय तर खूप गर्दी आहे. बघू आता कसं आतमध्ये गेल्यावर होते. आणि ऑलरेडी आमची बच्चा कंपनींनी पण खूप उशिरा आवरला आहे, त्यामुळे लेट झालेलं आहे. तर बच्चा company मी सांगितलेलं 9 वाजेपर्यंत.
Company, what do you mean बच्चा कंपनी? सगळ्यात लेट कोणी आंघोळ केली?
रोहिशनी
मामीनी.
मामी. मामी.
मामीने जेवण बनवलं,
सगळ्यात लेट कोणाला आवरायला झाला?
अरे मागे आपण त्या झाडाखाली बसतो ना, नाश्ता करणार.
मामीला.
मामीने जेवण बनवलं, नाश्ता बनवला. हा
मामी पण सगळ्यात लेट तुम्हीच केला. तुम्ही बच्चा कंपनीला नाव देता.
मग लवकर तुम्ही उठलेले, नाश्ता बिष्टा बनवून ठेवायचं ते नाही.
नाश्ता ना आम्हाला मामी काय आम्हाला नाश्ता थोडी येतो.
मग
इथे एवढी लाकडा का कशासाठी ग?
तुला नाही, मला येतो, मामाला येतो.
मॅगी बनवून ठेवायची वाटतं.
काय काय एवढी लाकडा कशासाठी?
जा.
कुठे
मामी.
ही काय होती बघ ना फाट्या.
असेल काय त्यांचं तिथे? इथे जेवण पण असतं ना, भंडारा. आता आम्ही एक एक लाडू खाऊन घेतलेला आहे आणि पोचलो इथे.
तू बनवलाय सगळा म्हणून तुला विचारतो. तू बनवला परत
आणि खूप गर्दी आहे.
पाणी पण बनवलं मी.
बघू शकता गर्दी किती. आपल्याला तिथे जायचं आहे गळतेश्वर. आणि इथे तुम्ही लोक किती जेवायला बसलेत. आपण मग दर्शन घेऊन जेवण करू, मग पाण्यात जाऊ ना. पहिले पाण्यात जाऊ दे, मग ते बराच वेळ होईल. काय गर्दी सगळीकडेच असणार. आणि आम्ही पोहोचलो आता मंदिराच्या इथे. खूप गर्दी आहे पण.
शिवाय नमः शिवाय, नमः शिवाय, हर भोले शिवाय. मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि आता आपण ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला चाललोय. चिल्लर पार्टी आली आहे. ए चला लाईनीत उभे राहा पटकन.
तुम्ही
हा चालेल, फोटो काढायचा.
हा हा ठीक आहे ठीक आहे. स्माइल दिस.
आणि आता आम्ही इथे चाललोय, तिथे तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होईल. आतमध्ये बहुतेक मोबाईल अलाउड नाही, तर शक्य झालं तर बघू व्हिडिओ काढायला. तर असं इकडनं एंट्री आहे आणि त्या साईडला एक्झिट आहे. आणि संडे, आता संडे सुद्धा आहे आणि प्लस वॅकेशन सुरू झालेलं आहे, त्यामुळे गर्दी भरपूर आहे, कारण बरोबर मंदिराच्या मागे स्विमिंग पूल आहे, त्यामुळे. चला तर इथनं आहे एंट्री आपली. आणि मगाशी आपण त्या मंदिरात गेलेलो, गळतेश्वर महादेव मंदिर. आणि त्या आतमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे, पण मोबाईल अलाउड नसल्यामुळे काही बघायला मिळालं नाही. आणि आता आम्ही तिकीट घेतलं आहे, असं तिकीट आहे आणि इथे एंट्री होते. आणि ते गर्दी बघा, तुफान गर्दी.
तर मी सगळे पोरं आलेत आंघोळ करून आणि ते
मामा, मामी, मामी. होय.
आता गळतेश्वर मंदिर येथून घरी पोचत तोपर्यंत आम्हाला 4 वाजले आणि 4 वाजलेले दुपारचे आणि आज मदर्स डे असल्यामुळे मुलांनी छान असा आईस केक आणलेला आहे. तर चला मग आता मदर्स डेचं सुद्धा आपण सेलिब्रेशन करून घेऊया.
नाही, बस बस बस, नाही झोपेल, बस बस बस.
हां, घे.
घ्या, याला पकडा.
Mother's Day to you, happy Mother's Day to you, happy mother, अरे
Dear
me,
मोठ्याने बोला.
Happy.
Mother's Day to you, happy Mother's Day.
जावं.
लगेच.
हां.
खाऊन टाकतो दुसरा दुसरा पोराला.
आता दुसऱ्या इकडच्या पोरांना पण द्या हो.
लागला नाही.
संपू टाकतो.
खाली पडू नका.
कसं वाटला? मस्त आहे बाबा.
हं.
ठीक आहे.
हं. हं, आता घे, तू पण भरव.
थोडा थोडा एवढा.
हां, थोडा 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 थोडा, सर्वांना शुगर आहे.
इथं शुगर नको मामू आता.
हो, थोडंसं दे, एवढा नको देव, बस. हां हां, आता दिशांकडे दे. हं.
सगळ्यांना.
होय, आपल्याला मग ठेवा हो पोरांनो.